स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.
मनानं मी शिवाजी बनून घरी आलो होतो. या शिवाजीला जिजाई हवी होती ती त्याला मिळणार नव्हती. तशी बाळालाही आई मिळणार नव्हती. का? मग देवीनं कौल दिला त्याचा अर्थ काय? अशा विषण्ण मनस्थितीत घरी परत आल्यावर बाबानं मला पहिला प्रश्न केला, तात्या, तू माझं राज्य दिलं नाहीस? घोड्यांच्या टापांचा टपटप आवाज कानी पडण्यापूर्वी आमचा लढाईचा खेळ ऐन रंगात आला होता. माझ्या हातात धनुष्य होतं आणि बाबाच्या हातात तलवार होती. आमची लढाई ऐन रंगात आली असतानाच घोड्यांच्या टापांचा आवाज माझ्या कानी पडला होता आणि मी त्या दिशेनं धावत सुटलो होतो. मला कशाचंही भान राहिलं नव्हतं. बाबा ओरडत होता, माझं राज्य दे, माझं राज्य दे, आणि मी पळत सुटलो होतो. खरंच बाबाचं राज्य द्यायला हवं होतं. तलवार चालवण्याची माझी पाळी झाली होती. आता बाबा तलवार चालवणार होता आणि मी धनुष्यबाण घेऊन त्याच्याशी लढणार होतो. बाबानं माझं राज्य दिलं होतं. बाबाचं राज्य मला देणं भागच होतं. ज्याचं त्याचं राज्य न्यायानं दिलं पाहिजे. सुईच्या आग्रावर राहणारी भूमी देखील आम्ही पांडवांना देणार नाही असं कौरवांनी पांडवांना बजावलं होतं. कौरव उन्मत्त बनले होते आणि न्यायाची ओळख विसरले होते. पांडवांचं न्याय्य राज्य त्यांना दिलं नाही म्हणून कौरव कुलाचा सत्यानाश झाला होता. ज्याचं त्याचं राज्य त्याला दिलंच पाहिजे असं आई नेहमीच म्हणायची. आज माझी आई देवीनं जिवंत केली तरी ती पुन्हा हेच सांगेल की कुणाचं राज्य आपण बुडवू नये. मी निमूटपणानं बाबाला म्हणालो, मी देतो तुझं राज्य. सूर्य ऐन माथ्यावर आला असताना मी पुन्हा हाती धनुष्यबाण घेऊन सिद्ध झालो. बाबाच्या तलवारीसमोर हाती धनुष्यबाण घेऊन उभं राहणं सोपं नव्हतं, कारण तलवार आणि धनुष्यबाण चालवण्यात बाबाचा हात सराईत झाला होता. कण्हेरीचं फूल अलगद टिपणाऱ्या बाबाचा हात धरणं सोपं नव्हतं. उडत्या पक्ष्यांचे पंख बाबा बाणानं सहज छाटत असे. तलवार तर तो अशा गतीनं फिरवी की तेजाचं एकमेव वलय निर्माण व्हावं आणि त्याच्यावर दृष्टी ठरू नये. बाबा तलवार फिरवू लागला. त्याच्या तलवारीची हालचाल चुकवून मी त्याच्यावर बाण सोडणार होतो. प्रथम बाण सोडण्याची मी नुसती हूल दिली, पण प्रत्यक्षात बाण मात्र सोडला नाही. काही वेळानं असावध होऊन बाबाच्या तलवारीची फिरत मंदावली आणि तेवढ्यात मी नेमका बाण सोडला. बाबाची तलवारीची मूठ ढिली पडली. बाण लागून त्याची बोटं झणझणली. बोटातून रक्त निघालं आणि तलवार हातातून गळून पडली. मी एकदम ओरडलो, बाबा मी राज्य जिंकलं, पण मला नको राज्य, तू घे ते परत.
त्याचवेळी अण्णा माडीवर मोठ्यांदा ओरडले, अरे तुला हवं ते घे, माझ्यावर हात टाकण्यापर्यंत कशाला पाळी आणतोस, सारं सारं घे, माझ्या पोरांना घेऊन मी घरातून निघून जातो, नको रे मारू मला. अण्णांचा तो टाहो फोडून आम्ही चारही मुलं माडीवर धावून गेलो. बापू काकांचा हात उगारलेला होता, त्यांचा चेहरा लालबुंद झाला होता आणि अण्णा अंग चोरून त्यांच्यासमोर उभे होते. आम्हा पोरांना पाहिल्यावर बापू काकांनी तोंड फिरवलं आणि मागच्या बाजूचा जिना धाड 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 उतरून ते खाली निघून गेले. आम्हा चौघा चबकड्यांना पोटाशी धरून अण्णा कितीतरी वेळ रडत राहिले होते. कुणी काहीच बोललं नाही. शब्दांचं कार्य त्या दिवशी अश्रूंनी केलं. आमचं जुनं घर सोडून जाण्याचा प्रसंग मी आजही विसरलो नाही. तो प्रसंग माझ्या डोळ्यांसमोर आजही जसाच्या तसा उभा राहतो. वाटतं हा प्रसंग आज घडतोय. बापू काकांचा आणि अण्णांचा बेबनाव कशामुळे झाला हे मला आजही सांगता येणार नाही. जुनी घराणी द्रव्याच्या पायावर उभी असत. द्रव्य इकडे तिकडे सरकू लागलं म्हणजे त्यांचा पाया ढिला पडतो आणि त्यातच ती घराणी कोलमडतात. स्वार्थापोटी हे सारं घडतं. जो न्याय राज्यांना लागू होतो तोच न्याय या घराण्यांनाही लागू होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही बापू काकांचं जुनं घर सोडलं आणि आमच्या नव्या घरात राहायला आलो. आदला सारा दिवस मला पक्का आठवतो. बापू काका आणि अण्णा यांचं भांडण झालं त्या दिवशी दुपारनंतरचे सारे व्यवहार सुरळीत पार पडले. परंतु घरावर विषण्ण अवकाळा पसरली होती. बाळाच्या मनावरही ती छाया पसरली असावी. त्या दिवशी पोरानं आईसाठी घराचा कानाकोपरा धुंडाळला. संध्याकाळी परसात जाऊन आई परसदारी गेली आहे अशा हिशोबानं आई अशी दीर्घ हाक त्यानं मारली. त्यानंतर तो तुळशी वृंदावनापाशी जाऊन उभा राहिला आणि आई आई ओ दे ना ग, रागवलीस माझ्यावर, मी नाही ग हट्ट करणार असं ओरडू लागला. त्या संध्याकाळी तुळशी वृंदावनाजवळ दिवा लागला नाही असं पाहून बाळ मला म्हणाला, तात्या दिवा लाव ना, म्हणजे आपली आई येईल. काय बोलणार त्याच्यापुढे? आईविना त्या पोराचं मन मोडावून गेलं होतं. रात्री बाबा चुलीपाशी भाकरी करत बसला होता. एकदम बाळ त्याच्यासमोर जाऊन उभा राहिला आणि आजीजीनं म्हणाला, आई दूध भाकरी कुस्करून देतेस? मीही जुनं घर सोडण्याच्या कल्पनेनं वेडावून गेलो होतो. संध्याकाळी दावणीला सहारी गुरु आली. मी स्वतः त्यांच्यासमोर कडब्याच्या पेंड्या सोडल्या आणि दावं दावं डोळे भरून पाहून घेतलं. दोनच दिवसांपूर्वी तांबू गाईचा खरवस आम्ही पोटभर खाल्ला होता. तिला पिवळ्या जर्द रंगाची कालवड झाली होती. ती हरणीसारखी दिसायची, म्हणून मीच तिचं नाव हरणा ठेवलं होतं. आता हे घर, या घराचे हे सारे पाश सोडून आम्हाला कायमचं निघून जायचं होतं. नव्या घरात जायचं म्हणून मला मुळीच आनंद वाटत नव्हता. जुनं ते ते आमचं होतं, नवं अजून आमचं व्हायचं होतं. आमच्या भावना जुन्याशी जडल्या होत्या, नव्याशी अजून जडायच्या होत्या.
रात्री जेवण झाल्यावर बापू काकांनी आम्हाला नेहमीप्रमाणे गोष्टी सांगितल्या. पेशवाईतील भाऊबंदकीच्या कथा त्यांनी नेहमीप्रमाणेच रंगवून सांगितल्या. ऐकताना आम्ही नेहमीप्रमाणेच रंगून गेलो. आता पुन्हा कधी या माडीत बसून बापू काकांच्या गोष्टी ऐकायला मिळणार नाहीत या भावनेनं बाबा आणि मी रडायला लागलो. आम्ही रडायला लागलो म्हणून माई आणि बाळ हेही रडायला लागले आणि आम्हाला रडताना पाहून बापू काकाही एखाद्या लहान मुलाप्रमाणे ओक्साबोक्शी रडू लागले. त्या रात्री आम्ही त्या वास्तूला रामराम केला. बापू काकांच्या गोष्टी ऐकताना खिडकीतून दिसणारं तारांगण आम्ही न्याहाळून पाहिलं. एका ठराविक ठिकाणी दिसणारा तो तेजपुंज तारा पाहून घेतला. परसातला पारिजातक पाहिला. दूरवर असलेल्या पिंपळांच्या पानांची सळसळ ऐकली. भूतांसारखी दिसणारी बाभळी चिंचांची ती भीतीदायक झाडंही डोळे भरून पाहिले. सकाळी उठून नव्या घरात जाण्याची प्रत्यक्ष वेळ येऊन ठेपली तेव्हा मला जुन्या घरातलं काहीच दिसेनासं झालं. निघण्यापूर्वी मी बापूकाकांच्या पायावर डोकं ठेवलं तेव्हा मलाही रडू आवरेना आणि त्यांनाही. बापूकाकांचं माझ्यावर विशेष प्रेम. मला ते दत्तक घेणार होते. पण आई गेली, अण्णांचं आणि त्यांचं फाटलं, साऱ्याच गोष्टी पालटल्या. बापूकाकांचा मुलगा होण्याऐवजी बापूकाकांचा पुतण्या म्हणूनच मी त्या घराचा निरोप घेतला. माझे डोळे पाणावले, दृष्टी झाकळून गेली. त्या अवस्थेत कोण काय बोलत होतं तेही कळेनासं झालं. बाळ मला एकसारखा विचारत होता, तात्या, आपल्या नव्या घरात आपली नवी आई मिळणार आहे का? थोडा वेळ थांबून तो आणखी विचारत होता, तात्या, नवी आई आपल्या जुन्या आईसारखीच असेल का रे? काय उत्तर देणार होतो मी त्याला? वास्तविक आईची त्याला कसलीही आठवण असणं शक्य नव्हतं. एवढा तो लहान होता आणि मी, मलाही आईच्या पुसट आठवणी होत्या. परंतु मी माझ्या आईची मनोमन मूर्ती तयार केली होती आणि आईच्या ज्या मोजक्या आठवणी होत्या त्या माझ्या मनात कायमच्या घर करून राहिल्या होत्या. ते जुनं घर सोडताना आईच्या त्या आठवणी माझ्या मनात गोळा होत होत्या. त्याच वेळी बाळ मला विचारत होता, काय रे तात्या, आईला आपला कंटाळा आला म्हणून ती देवाकडे गेली का? आणि थोडं थांबून तो पुढं म्हणाला, आणि देवाचा तिला कंटाळा आला तर ती पुन्हा आपल्याकडे येईल का रे? नव्या घरात पहिलं पाऊल टाकल्यावर त्याच दिवशी दुपारी माई आणि बाळ यांना घेऊन मी देवीसमोर बसलो. देवीसमोर ठाण मांडून म्हणालो, हं, म्हण माई, म्हण बाळ, हे देवी, आमच्या तात्याला तुझ्याकडे घेऊन जा आणि आमची आई आम्हाला परत दे. ती चिमणी पाखरं केविलवाणी मुद्रा करून देवीकडे टक लावत म्हणाली, हे देवी, आमच्या तात्याला तुझ्याकडे घेऊन जा आणि आमची आई आम्हाला परत दे.
त्याच दिवशी संध्याकाळी मी कुठूनशी खूप मोगऱ्याची फुलं घेऊन आलो. आम्ही त्या फुलांचा खूप मोठा गजरा केला. रात्री सारी निजानीज झाली. अण्णांनी नेहमीप्रमाणे वाचन केलं. आमची नित्याप्रमाणे देखभाल केली आणि आम्हाला पुढ्यात घेऊन ते झोपले. माझ्या आईला मोगऱ्याचा गजरा किती आवडायचा. एकदा तर अण्णांनीच स्वतःच्या हातांनी तिच्या भल्या मोठ्या आंबाड्यावर गजरा माळला होता. मला तो प्रसंग आठवत होता. मी एकदम उठलो. खुंटीवरचा गजरा हातात घेतला आणि देवीच्या पायाशी तो गजरा ठेवून देवीला प्रार्थना केली, हे देवी, माझी आई तुझ्याकडे आली आहे ना, मग तिला हा मोगऱ्याचा गजरा दे. देशील? नाहीतर तिलाच इकडे पाठवून दे की. तिला सांग, तुझी पोरं आशेनं तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसली आहेत. का मीच येऊ तुझ्याकडे आणि तिला घेऊन येऊ? सांग, सांग की. देवी हसल्याचा मला भास झाला आणि त्या रात्री मीही हसत झोपी गेलो.
यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.